बाबा म्हणेन डॅडीना, मन मोहरते हाक माय बोलीत देताना. मन मोहरते हाक माय बोलीत देताना. खूप असताना गोड शब्द मराठीत खास, का तू भरवले मला पर शब्दांचे हे घास, का तू भरवले मला पर शब्दांचे हे घास. काका अंकल झालेत, काका अंकल झालेत आणि आत्या झाली आंटी, आत्या झाली आंटी. ओढ इंग्रजीची वाटे कशी लोकांना मराठी, ओढ इंग्रजीची वाटे कशी लोकांना मराठी. मला एक एक मराठी शब्द मिळू लागे जसा, नको नको वाटू लागे हाय फाय भाषा, नको नको वाटू लागे हाय फाय भाषा. गेलो आजोळी खेड्यात जेव्हा सुट्टीत आपण, हाका पप्पा मम्मी याच ऐकू आल्या तिथे पण, हाका पप्पा मम्मी याच ऐकू आल्या तिथे पण. हवी थांबवावयाला आता मराठीची झीज, हवी थांबवावयाला आता मराठीची झीज. माझ्या पुरती तरी मी केली सुरुवात आज, केली सुरुवात आज. आई आई तांदळातले तू खडे काढसी वेचून, आई तांदळातले खडे तू काढसी वेचून, तसे बोलण्यामधून चोर शब्द मी काढीन, तसे बोलण्यामधील चोर शब्द मी काढीन. मम्मी ऐवजी आई हा माझा बदल पहिला, मम्मी ऐवजी आई हा माझा बदल पहिला. आहे आई शब्द जणू माय मराठीचा टिळा, आहे आई शब्द जणू माय मराठीचा टिळा. मुळाक्षराने ज्या सुरू होते मराठी शिक्षण, मुळाक्षराने ज्या सुरू होते मराठी शिक्षण, अ आ इ ई त त्या सांग दडले ग कोण, अ आ इ ई त त्या सांग दडले ग कोण, सांग दडले ग कोण. या अ आ इ ई मध्ये आई शब्द आहे, त्यामुळे इथून पुढं घरी गेल्यावर तुम्ही जर आई म्हणायला लागला मम्मीच्या ऐवजी, तर आजच्या या संमेलनाचं सार्थक झालं असं मी समजेन.
आता मी अध्यक्ष आहे म्हणून मला दोन कविता असं मी गृहीत धरतो. तर ह्या शाळेचं नाव सुद्धा जिजाऊ नाव आहे, इतकं सुंदर. तर मराठीमध्ये, महाराष्ट्रामध्ये अशा अनेक माऊली प्रसिद्ध आहेत. यातली आणखीन एक माऊली आहे, ती तुमच्यासाठीच ही कविता आहे. त्या माऊलीचं नाव आहे हिरकणी. ही कविता तुम्हाला हिरकणीचा इतिहास सर्वसाधारण माहिती आहे. तर ती हिरकणी, कवितेचं शीर्षक आहे हिरकणी. रायगडाच्या बुरुजावरती अढळ खडा सन्मान, रायगडाच्या बुरुजावरती अढळ खडा सन्मान, हिरकणी तुला ध्रुवासमस्थान, हिरकणी तुला ध्रुवासमस्थान. दिनमावळता गडदरवाजा, दिनमावळता गडदरवाजा, मिटे प्रहर ये कोजागरीचा. अडकलीस तू गडात चुकुनी समयाचे अवधान, हिरकणी तुला ध्रुवासमस्थान. निष्फळ ठरली तुझी आर्जवे, निष्फळ ठरली तुझी आर्जवे, राजाज्ञेचे बांधन हळवे, राजाज्ञेचे बांधन हळवे, गडाखालच्या तळी गोकुळी तुझे लेकरू सान, गडाखालच्या तळी गोकुळी तुझे लेकरू सान, हिरकणी तुला ध्रुवासमस्थान. तो कडा तुम्ही बघितला असेल, टकमकतो तिथला कडा. चढू शकेवर केवळ वारा, चढू शकेवर केवळ वारा, उतरू शकती अन जलधारा. चढू शकेवर केवळ वारा, उतरू शकती केवळ जलधारा. तिथे घेतले तू निर्धारे तळहातावर प्राण, तिथे घेतले तू निर्धारे तळहातावर प्राण, हिरकणी तुला ध्रुवासमस्थान. कलिकाळाच्या गडेवरोनी जणू तळाशी ये उतरोनी, दुरावलेल्या तान्ह्यासाठी मायपणाची खाण, दुरावलेल्या तान्ह्यासाठी मायपणाची खाण, हिरकणी तुला ध्रुवासमस्थान. शिवरायांनी नामे तुझिया बुरुज रचियला सुळक्या वळक्या, जाहलीस तू गौरवशाली इतिहासाचे पान, जाहलीस तू गौरवशाली इतिहासाचे पान, हिरकणी तुला ध्रुवासमस्थान. रायगडाच्या बुरुजावरती अढळ खडा सन्मान, हिरकणी तुला ध्रुवासमस्थान, तुला ध्रुवासमस्थान.